पंढरपूर सुंदर पंढरपूर हेच आमचं ध्येय आहे जनतेतून आम्हाला उमेदवारी मिळाली आहे सर्वसामान्यातून आम्हाला उमेदवारी दिली आहे तरी मी पण एक गरीब कुटुंबातलीच एक मुलगी मुलगी आहे सर्वसामान्यांच्या म्हणजे काय समस्या असते ते आम्हाला सर्वांना माहिती आहे त्यामुळे आम्ही ते सोडवण्याच प्रयत्न निश्चित माझे वडील पण माझे सासरी पण नगरपालिकेत पकाली हा पकालीच काम करत होते त्यामुळे आम्हाला गरीबांची जाण आहे आम्ही गरीबांसाठी काय असेल ते स्वच्छ पंढरपूर सुंदर पंढरपूर सगळं आमचं विजय पक्का पक्का विजय हा आम्ही काम फक्त काम करत राहणे बाकीच काही ध्येय नाही काम आतापर्यंत पण करत आले आता इथून पण पुढे जास्त काम करणार आम्हाला बाकीच म्हणजे काही नाही आम्ही कोरोना काळात पण आता सध्या आमच्या इकडे सगळे वार्डामध्ये महापौर प्रत्येक वर्षी महापौर असते त्या सगळ्यां शहरामध्ये सगळ्यांच्या आम्ही माहिती आहे सगळ्या गोरगरीब लोक आहेत तिकडे सगळे कोरोना काळात पण आम्ही सगळ्यांना साथ दिलेली आहे त्यामुळे आम्ही आमचा विजय निश्चित आहे आहेसुंत काळे सर्व मी काम केलेलं आहे कार्य करतायकू द्यालक असू द्या असू असू द्या गेले मी पस्तीस वर्ष आले पंढरपूरच्या लोकांची सेवा करत आलेलो आहे मी नगराजी असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात तुम्ही आपल्याला माहिती आहे की शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मी स्वच्छता अभियान राबवलंय गाडी मारा स्वच्छता अभियान राबवलेलं आहे आणि विशेष म्हणजे नगराजी असताना नगराशे आपल्या दाऱ्याला मी पर ते, पर ते, पर ते, ते जा जा मी स्वच्छ प्रत्येक घरामध्ये जाऊन स्वच्छता सगळे सर्व भाग सगळे सर्व पंढरपूरचे कर्मचारी एका एका भागामध्ये घेऊन पंढरपूरची स्वच्छता केली आरोग्य पिण्याचे पाणी असू द्या दिवापत्ती असू द्या रस्ते बांधणी असू द्या किंवा आधी काय असू दे लोक समस्या मी नगरसेवक असताना मला सर्वसामान्य माणूस रोज माणसं मला पाचशे भेटायला याची नगरपालिकेमध्ये तर मी नगरपालिके माध्यमात जेवढं मला दहा वाहिन्या करता आलंय तेवढं मी केलेलं आहे माझ्या हातून जे कामं मागे राहिलेले आहेत ते आम्ही आता पालकमंत्री असू द्या प्रश्न मला असू दे आमची जी उमेदवार उमेदवार आहे पूर्ण जनतेतून चौकशी करून सर्वसामान्यातला माणूस आहे मी सर्वसामान्य माणसाची सर्वांची आम्हाला मत पडणार आहे किंवा आम्ही एक्केन्वळ बसून निवडून आलेलं आहे की आलेला आहे कधी आम्हाला अपेक्षाच नाही आता सुद्धा मोठ्या प्रमाणात अपेक्षा आहे आम्हाला फडणे साहेबांचा आशीर्वाद आहे पालकमंत्र्यांचा आशीर्वाद आहे सर्वसामान्य जनतेला गुरु असू द्या हाटे कर्मचारी असू द्या घाटावर बसणारा माणूस असू द्या किंवा रस्त्यावर झोपणारा माणूस असू द्या किंवा उच्च वर्ग असू द्या सर्वांना माहिती आमच्या आमच्या फॅमिलीचे काय योग्य दान आहे आम्हाला आम्ही कधी आमच्या घराचा आमच्या आम्ही कशाचा विचार केला नाही आम्ही काळामध्ये सुद्धा मोठ्या मालक मोठे मालक आजार पुण्याला सोलापूर मध्ये आजार होतो करोना काळामध्ये लोक आई बाप वारले तरी मशाल भूमी जात जात नव्हते मी स्वतः मशाल भीमध्ये मध्ये जाऊन प्रयत्नाची विधीवाट लावून लोकांना धान्य लोकाला मला एक प्रश्न पडला होता की लोकांना माझ्यातून काय तर मी पंधरा ते वीस लाख रुपये त्यांना लोकांना घरी सगळं घरपोच मी धान्य पिरवलेलं आहे आणि ह्या सुद्धा मला आता काय माणसांना धूळ झाले धूळ झाले बरोबर आहे आमच्या पहिला त्यांनी सुद्धा काम आमच्या माध्यमातून केलेले आहेत जे आता जे धूळ झाले म्हणतात पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे शिरवासला की आपल्या अतिदृष्टी मोठ्या प्रमाणात झालेले रस्ते कसलेले आहेत आता येणाऱ्या काळामध्ये आपण बघितलं वर सत्ता मोदीच्या आहे खाली सुद्धा आपले फडणवीस साहेब आहेत जर नगरपालिकेचे काम करा असेल जनतेची मोठ्या प्रमाणात काम असं वाटत असेल तर फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रशासनाच्या नेतृत्वाखाली पालकमंत्री नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या वर प्रमाणात वर्ग निधी आणू आणि रस्ते बांधणी असू द्या काँग्रेस असू द्या गटाला असू द्या किंवा स्वच्छ पाणी पाणी पिण्याचे पाणी असू द्या आपण पंढरपूरमध्ये पहिले बघितलं आपण लहान तुम्ही पत्रकार लहान असताल किंवा लहान असेल एक टाकी मनीष नगरला पंढरपूर शहरामध्ये प्रशामालकाच्या माध्यमातून आपण अठरा टक्के बनलेले आपल्याला माहित आहे काम केली नाहीत हे नाहीत कोण काम केलं नाही मी अकेला पासून कोण नव्हते आत होते त्यापासून मी काम करतो प्रश्न माध्यमातून तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही नगराशी निश्चित आहे काय अर्थ नाही मला कोणाचं आव्हान नाही काय ना, का ना आम्ही सर्व सामान्यतला माणूस आहे आम्ही जनते जनतेतनं उमेदवार चौकशी करून पालकमंत्री मुख्यमंत्री पण दिलेले काम करत राहू आम्ही